नमस्कार, मी डॉक्टर अमिता क्षत्रिय, कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी येथून आपल्याशी इथे संवाद साधायला आलेली आहे. तर आजचा जो काही हा आपण हा प्रोग्राम अरेंज केलेला आहे तो आहे की समूह आद्यरेषीय पीक प्रात्यक्षिक, त्याच्या अंडर शेती दिन, त्याच्यामध्ये एक व्हरायटी देण्यात आली होती आपल्या या इरेगावसाठी, ती आहे BDN 716, जी की वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठच्या अंडर जे काही संशोधन केंद्र आहे बदनापूर इथे डेव्हलप झालेली आहे. तर त्याचा अभिप्राय घेण्यासाठी मी श्री पुरणवार यांना विनंती करते की त्यांनी आपला अभिप्राय द्यावा. नाव सांगा.
दत्ता राजाराम पुरणवाड, राहणार इरेगाव. कसं माझं जे शेत आहे ते चिबाडीचं आहे, तर मला काय वाटलं बा सोयाबीनमध्ये जास्तीत जास्त मिसळून तूर टाकावं, हे उधळून जाते, तुम्हाला आपला हरभरा कसे करते. तर चिबाडीच्या रानामध्ये आमची वर्षाने तूर 12 महिने उधळून जात राहते. मग आता यंदा जे आहे ना बियाणं जे दिलं ना, या मॅडमनं आम्हाला बियाणं दिलं, तर ते आमदा तूर टाकली तर एकही बी म्हणजे दाटसुद्धा उधळलं नाही. तूर अशी नंबरची आहे, पण ते जास्तीत जास्त वाढली. मागं जरा धुईनं थोडं फुल करपलं होतं, आता फुल आणखीन यायलं. बाकी काय एवढं बोलून माझे दोन शब्द संपित.
श्री गणेश नारायण पेंटेवार हे अभिप्राय देतील. बोला. नाव?
मी माझ्या शेतामध्ये मी 3 वर्षापासून आज कमीत कमी तूर लावतो. माझ्या शेजारला आहे, तुम्ही ना बाई विचारा, आणि त्याला फवारणी वगैरे करतो. आणि यावर्षी जी तूर दिली तुम्ही, ते गेल्या वर्षी जी तूर होती ते तूर उधावली होती, उधावली नाही बाई, उधावली होती, शेंगा लागल्यावर उधावली होती. तर यावर्षी अशी नंबर 1 तूर आहे आणि डोक्याच्या वर गेली, आम्ही त्याला खुडलो नाही असा. आणि नंबर 1चा असं एवढं त्याचं बुड आहे असं आहे ते. आता हे कोण्याच प्रकार त्याला कोणतंच काही हे झालं नाही आतापर्यंत, नुकसानीचं मरीचं काहीच झालं नाही आत्तापर्यंत. तर आतापर्यंत व्यवस्था चांगली आहे त्याची. आता जे तुम्ही जे सांगता त्यानुसार आम्ही हे औषधी वापरू आणि आमच्या पिकाला हे देऊन एवढे बोलून माझे <clears throat> 2 शब्द संपवतो.
सर्वांना माझा नमस्कार. मी अरुणा आत्माराम गायकवाड बोलतोय. मी माझ्या शेतामध्ये तूर लावलेली आहे.
BDN 716.
खूप उंच वाढलेली आहे. फवारणी करते वेळेस उंच हात करून सन्या फवारणी करावं लागले. तरी आता याच्यापुढे दुसरे तुम्ही औषध द्यावं अशी माझी अपेक्षा आहे.
कसे फुलं वगैरे
कशी वाटली व्हरायटी तुम्हाला?
फुलं बरी आहेत. नाही, काही नाही, नाही, काही नाही.
दरवर्षी जे घेत होतं त्याच्यापेक्षा कशी आहे?
व्यवस्थित आहे.
चांगली.
हो.
चांगली वाटली. ठीक आहे, धन्यवाद ताई.
व्यवस्थित आहे. एवढे शब्द बोलून मी दोन शब्द माझे संपवते.
धन्यवाद, चांगलं बोललात.
मिराशे, राहणार इरेगाव, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
दरवर्षी मी आंतरपीक म्हणून घ्यायचो तुरीचं. यावर्षी निखळ लावलेली 4 बाय 9च्या अंतराने टोकन यंत्राद्वारे लावली आणि इतर तुरीपेक्षा हे वाण मला चांगलं वाटलं. फक्त एवढंच का माझी चूक झालेली की मी म्हणजे शेंडे खुडलेले नाही आहेत, त्यामुळं वाढ खूप झालेली आहे. इतर याच्यापेक्षा मर रोगाला बरंचसं म्हणजे नाही म्हणलं तरी चालते, 0% असलं आहे. ह्याबद्दल आता उत्पादन बघूत आपण काय मिळेल काय नाही. पण सध्या तर पीक एकदम सुंदर आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.